हॅलो, नमस्कार मंडळी. काल मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला आहे की घरून जेवण बनवून घेऊन जायचं आणि गार्डनमध्ये जेवण करायचं. तर त्याचीच प्रिपरेशन माझं इथे सगळं सुरू आहे. शेजवान फ्राईड राईस मी घेऊन जाणार आहे आणि मला या भाज्या सगळ्या कट करायला इतका वेळ लागला ना की मला असं वाटलं दुसरं काहीतरी घेऊन गेले असते ना बरं पडलं असतं. एक भाजी करायची असेल तर फक्त तीच कट करावी लागली असते, पण इथे गाजर, शिमला मिरची, फ्लावर, कोबी, कांदा, कांद्याची पात इतकं सगळं कट करायला मला खूप वेळ गेला याच्यात. आधी या सगळ्या भाज्या मी परतून घेते तेलामध्ये आणि ही कांद्याची पात आहे ना ती शेवटी घालणार आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या लगेचच मी कुकर भरून असा भात बनवलेला जेणेकरून तो थंड होईल. तर इथे soya sauce, Schezwan fried rice, Schezwan चटणी वगैरे सगळं घेतलेलं आहे, मसाले सगळे. आता भात मी काढून घेतला आणि सुट्टा सुट्टा करून घेतला. इथे सगळ्या भाज्यांमध्ये मी मसाले टाकले आणि मग या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना त्या भातामध्ये अशा मिक्स केल्या. तर जवळपास एक किलो राईस आणि एक किलो भाज्या असं झालं होतं आणि खूप क्वांटिटीमध्ये मी बनवलं होतं, कारण की मी बाकी जास्त काही घेतलं नव्हतं, फक्त हा राईसच नेणार होते म्हणून म्हटलं सगळ्यांना पुरायला हवा. तर बघा इथे छान सगळा मिक्स करून झालेला आहे आणि इतका टेस्टी झाला होता की सगळ्यांनी कौतुक केलं की छान झालं आहे, छान झालं आहे म्हणून. आणि बरं वाटलं, म्हणजे इतकं जे कष्ट केलं ना त्याचं सार्थक झालं असं वाटत होतं. तर आता हे थोडंसं मी गरम गरमच हॉटपॉटमध्ये घेऊन गेले. चपातीचं जे माझं हॉटपॉट आहे ना त्याच्यातच घेतलं, म्हणजे म्हटलं थोडासा गरम पण राहायला हवा ना. तर हे बघा याच्यामध्ये मी चपाती बाजूला काढून ठेवल्या, धुवून घेतला स्वच्छ आणि त्याच्यातच शेजवान फ्राईड राईस घेतला. त्याला छान असं हँडल वगैरे पण आहे, त्यामुळे कॅरी करायला इझी होतं. तर छानपैकी असा केला आणि असं मला छान वाटत होतं की picnic ला न्यायला हा डबा मस्त वाटत होता मला. पण याच्यात असं जास्त भात बसलेला नाही, त्यामुळे मग म्हणून काय केलं की दुसऱ्या एक टिफिनमध्ये पण आणखीन घेतला आणि थोडासा अजून आधीला वगैरे पण घरी खाण्यासाठी मी ठेवला होता. तर अशा पद्धतीने सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे टिफिनची वगैरे. आणि दोन चपात्या पण मी सोबत घेतल्या, म्हटलं कमी जास्त असू दे, कोणी आणले नसेल तर. पाण्याची बॉटल पण घेतली आणि हे सगळं रेडी झाल्यानंतर मी पण रेडी झाले. चला मग मंडळी, आता मी पण निघालेली आहे, रेडी झाले, हा ड्रेस घातलेला आहे आणि आता केस फक्त याने असे लावून बांधणार आहे वरती. हे इयरिंग्स बघा मी त्या दिवशी घेतले होते वेनसडे मार्केटमधून, अगदी या ड्रेसला मॅच करतात एकदम same to same. Light weight आहेत आणि खूप सुंदर वाटत आहेत. हे मी पन्नास रुपयाला घेतले होते. हा ड्रेस घातला आहे. पूजा पण आवरायची होती ना सगळी, त्यामुळे मग थोडी धावपळच झाली. आणि हे बघा हे सगळं असं पॅक करून आपली बॅग रेडी आहे. आता जाते मी. त्यांना सांगितलं की तुम्ही सगळ्या चालत जा, एवढं ओझं घेऊन कोण चालत जाईल. मी म्हटलं मी स्कूटीवर येते, तुम्ही सगळ्याजणी जा. तर त्यामुळे म्हटलं तुम्ही पुढे व्हा. सा अकराचा टाईम दिलेला, बरोबर बारा वाजलेले, एक तास लेट, त्यामुळे एक तास आधीच सांगावं लागतं सगळ्यांना. मला पण उशीर झाला, पण मी पण म्हटलं जाऊ दे सगळी कामं आवरूनच घेऊया. नॉर्मली मी काय करते, जर सगळ्यांचं झालं माझंच नसेल झालं ना तर मी काम तसंच ठेवून निघते, आल्यानंतर ते करते. पण आता म्हटलं जाऊ दे सगळ्या लेट होणारच आहे, तर आपण पण सगळं आवरून घेऊनच जाऊया सगळं. तर चला आता निघते, सगळ्या चालत चालत निघाल्यात तर मी तर दोन मिनटात पोहोचेनच. चला तर बघा आता पोहोचलो आहोत आम्ही आणि गप्पा मारत होता. अजून दोन चार जणी येणार होत्या. तर सगळ्यांनी अशा छान छान बॅगमध्ये भरून जेवण वगैरे घेऊन आले होते. लहान मुलं पण थोडीच होती, अगदी लहान होते ते. आधी नाही आला तो, म्हटला की सगळ्या तुम्ही गर्ल्स जाताय तर मी नाही येणार म्हणून. पण ज्यांची एकदम छोटी छोटी मुलं आहेत ना ते घेऊन आले होते. हे आहे शंकराचं मंदिर आणि त्याच्या बाजूलाच एक गार्डन आहे. तर हे गार्डन खूप मेंटेन केलं गेलं आहे. याचं कारण की इथे तिकीट्स आहेत, कोणीही येऊ शकत नाही. म्हणजे पाच की सात रुपये असं काहीतरी तिकीट आहे आणि तिकीट असल्यानंतर लोकं जास्त येत नाहीत, तर मग छान मेंटेन आहे हे त्यामुळे गार्डन. तर किती सुंदर कटिंग वगैरे झाडांची केली आहे बघा आणि सगळीकडे एकदम स्वच्छता वगैरे होती आणि त्यामुळेच आम्ही इथे जाण्याचं ठरवलं होतं. आणि इथे गार्डनची वेळ पण आहे, बारा ते चारमध्ये तर गार्डन बंदच असतं. पण आम्ही रिक्वेस्ट केले की आम्ही सगळ्या लेडीज येऊन फक्त आता आम्हाला इथे लंच वगैरे करायचं ना, आम्ही जाणार आहोत. तर त्यांनी आम्हाला अलाव केलं आणि मग छानपैकी आम्ही बघा किती छान हिरवंगार सगळीकडे. त्यांनी परमिशन दिल्यामुळे आम्ही इथे येऊ शकलो दुपारच्या वेळेत. आम्हाला ही आयडिया नव्हती की दु दुपारी वगैरे असं काय टायमिंग आहे, बंद वगैरे असतं. पण ठीक आहे, त्यांनी तेवढं आम्हाला परमिशन दिली. तर गेल्यानंतर मग जरा वेळ आम्ही सगळ्यांनी असं फोटोशूट वगैरे केलं. सगळ्यांनी बघा इथे बॅग ठेवल्या आणि सगळ्यांचं फोटोशूट सुरू झाला. कारण आणखीन दोघी तिघी पण येणार होत्या, पण त्यांचं मुलांचं स्कूल वगैरे असतं ना, मग ते स्कूलमधून आल्यानंतर येणार होत्या. तर तोपर्यंत आमचं फोटो सेशन सुरू झालं आणि इतका छान म्हणजे लोकेशन होतं ना की खूप सुंदर सुंदर फोटोज आम्ही क्लिक केले सगळ्यांनी आणि मी काही रील्स पण शूट केले. तर इथे माझं तेच काम सुरू आहे. तर इथे बघा माझी सगळी ओव्हर ॲक्टिंग सुरू आहे आणि मध्ये मध्ये डिस्टर्बन्स पण भरपूर होता. छोटी मुलं मध्येच कॅमेऱ्यासमोरून जात होती, तर त्यामुळे पुन्हा पुन्हा शूट करत होतो. आणि बघा इथे झाडं वगैरे पाम ट्री इतके छान लावलेत एका लाईनीमध्ये, असे खूप सुंदर त्यामुळे फोटोज आले. हे गार्डनही तसं जास्त लांब नाही आहे, पण कधी इकडे येणंच होत नाही आणि असं वाटलं की कधी फोटोशूट करायचं वगैरे असेल ना तर इथे नक्की यायला हवं. सकाळच्या वेळेत आलं तर आणखीन खूप सुंदर वाटेल. तर बघा हा सगळा व्ह्यू आहे आणि किती सुंदर कटिंग वगैरे झाडांची केलेली आहे. त्यानंतर मग सगळ्याजणी आलो, एक वाजले असतील, एक एक दीड वाज झाले असतील. मग जेवायला घेतलं आणि इतके पदार्थ झाले होते सगळ्यांनी, सगळ्यांचे वेगवेगळे पदार्थ, इतके इतके सारे म्हणजे जेवणात व्हरायटी होती ना की काही विचारायलाच नको. तर मी तुम्हाला ते दाखवणारच आहे पुढे. मी पण माझा टिफिन वगैरे बाजूला काढून ठेवला.
नाही नाही आणलंय सगळं.
शेजवान फ्राईड राईस आणलाय, बघितला नाही आणला?
पण वाढायला मग कसं हाताने घ्यायचा?
दोन डबे आहेत, अजून हा पण एक डब्बा आहे. आता मला सगळ्यांनी दाखवायचं का. मनीषा ताईंनी काय आणलंय?
मेथीचे पराठे आणि लोणचं.
मेथीचे पराठे, लोणचं. नम्रता ताईंनी काय आणलंय?
थालीपीठ.
थालीपीठ आणलेत. काय?
मटकीची उसळ,
काकडी, मटकीची उसळ आणि चपाती. शेंगदाण्याच्या पोळ्या पण आहेत खाली इथे.
ए पिलू,
या काकींनी काय आणलंय?
दही धपाटे, धपाटे, चटणी, शेंगा, शेंगा.
दही, धपाटे, शेंगदाण्याची चटणी, भाकरी आणि शेंगा पण आणल्यात भाजून. अरे वा वा. काय आणलंय?
भाजी भाकरी,
भज्यांची आमटी आणली आणि भाकरी आणि ते काय मोदकाची आमटी आणि हे काय शेवग्याची पातळ शेंग पण
मोदकाची मोदकाची ते मटकीची भाजी, जवसा चटणी, भाकरी.
भाकरी, मुळा पण आणलाय. स्पेशल माणसाने काय आणलंय?
वांग आणि शिजलेली मिरची आणि लोणचं भाकर.
लोणचं, भाकरी, भरलेले वांग खूप फेमस आहे ह्यांचं.
भाकरी हा. हो हो
तर आज आम्हाला कळेल कसं लागते ना.
हो हो काय
शिंदे काकीने काय आणलंय?
ज्वारीची भाकरी आणली, मेथीची भाजी आणली, पापड आणले, लोणचं आणले, मुळा आणला, बॉटल आणली पाणी प्यायला.
महत्वाचं आहे की
ठेचा भाकरी बा- बाजरीची तीळ लावून.
तीळ लावून आणली संक्रांतीची भाकरी, ठेचा
हो मग आधीच खावा संक्रांतीच्या आधीच.
हा, वांग तिथं त्यांना उठले तर वांग.
भाजी मिक्स भाजी आणली, भात आणलाय किंवा मसाले, अं, साधा भात, अं, कांदा, कांदा, लिंबू आणि गाजर,
आणलंय? हा पिवळा कांदा, लिंबू, गाजर, चपाती,
नमक.
नमक.
मीठ कशाला कमी पडलं असेल ते सगळ्या सुगरणी आहेत ना. या काकींनी काय आणलंय?
पाण्याची बॉटल, डोसा, चटणी, लाडू, भडंग, भडंग.
डोसा, चटणी, लाडू, भडंग, संत्रा.
वरण भात.
हा काकींनी काय आणलंय?
ए बाई, आता माझं विचार नको, मी आज लय गडबडीत आली आहे नुसती.
बरं ठीक आहे, जे काय आहे सांगा.
वांग, तांदळाची भाकरी, डाळ आणि भात.
वांग छान दिसतंय, तांदळाची भाकरी, डाळ, भात. झालं? माझं तर माहितीच आहे सगळ्यांना. आणलेलं दाखवलं ना, स्टार्टिंगलाच दाखवलं ना.
दाखवलं ना. नाही.
चला, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. स्टार्ट. अशा प्लेट्स पण घेऊन गेलो होतो आम्ही. बघा किती व्हरायटी आहे, म्हणजे भाकरी आणि ह्याच्यातच किती व्हरायटी बघा. धपाटे, चपाती, थालीपीठ, मेथीचे पराठे, भाकरी ज्वारीची, बाजरीची, शेंगदाण्याच्या पोळ्या आणि इतके सगळे व्हरायटी होतं ना, तर इतकं खाल्लं की अगदी गच्च झालेलं पोट. रात्री जेवणाची पण इच्छा राहिली नाही, इतकं पोटभर जेवण झालं होतं दुपारीच.
नाच रे मोरा नाच.
च आलं.
काय गेलो?
च मग किती आहेत?
हा, लई आहेत मग.
हाय राम जी की कृपा से मैं बची. च आलं परत.
पासे.
च आलं.
स ए इकडे गाण्याची भेंडे.
स तुमच्यावर.
कासवाची पैज लावली.
पैज लाविली, वेगे वेगे धावू आणि डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपली.
पुढं बोल ना.
ल
ल लाल दुपट्टे वाली तेरा
कुणाचा आहे ग लाल दुपट्टा?
तेरा नाम तो बता.
कुणाचाच नाही आज. गुलाबी आहे.
दुपट्टेच नाहीत.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो
नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता. का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए. तर अशा प्रकारे आमची बिना पैशांची picnic झाली. बऱ्याचदा सगळ्याजणी आम्ही बिना पैशांचीच picnic करतो, कारण बघा इथे जाण्याचा पण खर्च नसतो आणि जेवण पण बाहेर करत नाही, त्यामुळे तो पण खर्च होत नाही आणि त्यामुळे सगळ्याजणी येऊ शकतात. बऱ्याच जणींना पैशांचे प्रॉब्लेम असतात किंवा घरातून जास्त लांब पाठवलं जात नाही. तर अशा माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी आम्ही अशी छोटी छोटी picnic काढतो की जेणेकरून जास्त खर्च पण नको आणि लांब जाण्याचा प्रश्न पण नाही. चार वाजेपर्यंत आम्ही परत आलो घरी आणि हे छान छान फोटोज क्लिक केलेले आहेत. आमच्या ग्रुपचे पण केले, पण ते आता मी नाही शेअर करत इथे. तर तुम्ही पण तुमच्या मैत्रिणींसोबत अशी छोटीशी picnic नक्की अरेंज करत जा, जास्त काही लांब जाण्याचीही गरज नसते. तर चला आजचा vlog इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye.